Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
उरण तालुक्यात भेंडखळ येथे बिपीसीएल कंपनी प्रशासनाचा मुजोरपणा, स्थानिक माथाडी कामगारांना डावलून परप्रांतीय कामगारांना रोजगार देण्याचा संतापजनक प्रकार उघडकीस. अनधिकृतपणे परप्रांतीय कामगारांना कंपनीत काम करण्यासाठी प्रवेश दिल्याने स्थानिक माथाडी कामगारांमध्ये संतापाचे वातावरण. बीपीसीएल कंपनीच्या गेटसमोरच तीव्र आंदोलन करण्याचा स्थानिक माथाडी कामगारांचा निर्धार. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र होणार. बीपीसीएल कंपनी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांची उडवाउडवीची उत्तरे. पैसे घेऊन बाहेरच्या परप्रांतीय लोकांना कंपनीत काम लावत असल्याचा स्थानिक माथाडी कामगारांचा आरोप. उरण तालुक्यात भेंडखळ येथे B P C L Bharat Petroleum Corporation Limited हा राष्ट्रीय प्रकल्प कार्यरत आहे. सदर प्रकल्प राष्ट्रीय असल्याने व उरण तालुक्यात भेंडखळ येथे असल्यामुळे सदर कंपनीने नोकरीमध्ये स्थानिकांना प्राधान्य द्यायला पाहिजे होते. मात्र सदर कंपनीला सध्या स्थानिक असलेल्या बेरोजगारांचा व कामगारांचा विसर पडला असून दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस व सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी बीपीसीएलच्या कंपनी प्रशासनाने स्थानिक असलेल्या माथाडी कामगारांना सणानिमित्त सुट्टी दिली व याच सुट्टीच्या काळात परप्रांतीय कामगारांना कंपनीत प्रवेश देऊन त्यांना रोजगार दिला. मात्र सुट्टीच्या दिवशी स्थानिक कामगार काम करण्यास तयार होते, पण स्थानिक माथाडी कामगारांना विश्वासात न घेता, त्यांना न कळवता सुट्टीच्या दिवशी परप्रांतीय कामगारांना रोजगार दिल्याने स्थानिक माथाडी कामगारांमध्ये प्रचंड संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. असाच प्रकार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुद्धा झाला. बीपीसीएल प्रशासन नेहमी स्थानिक माथाडी कामगारांना डावलून परप्रांतीय कामगारांना रोजगार देत असल्याने या बीपीसीएलच्या अन्यायाच्या निषेधार्थ बीपीसीएल कंपनीत काम करणारे स्थानिक माथाडी कामगार असलेले टोळी क्रमांक वीस अठ्ठेचाळीस व टोळी क्रमांक तीस अडुसष्टच्या माथाडी कामगारांनी शनिवार दिनांक सोळा आठ दोन हजार पंचवीसच्या रोजी संध्याकाळी पाच वाजता बीपीसीएलच्या गेटवरच बीपीसीएल कंपनीच्या अधिकाऱ्यांना घेराव घातला. सतरा ऑगस्ट रोजी सुद्धा कामगार कंपनीच्या गेटसमोरच उभे होते. मागण्या मान्य झाल्या नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा स्थानिक माथाडी कामगारांनी बीपीसीएल प्रशासनाला दिला आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, उरण.
मिस्टर म्हातारे आहेत आणि याही पैसे दाबून किंवा राजकारणी राजकारणी जोर लावून किंवा काही एक्सवायझेड करून याही लिगली काम माथाडी पास काढली आणि बी पी मध्ये ॲड झालं.
खाऊन काही
असं जर आमच्या जागावर ते आले, त्यांच्या जागावर दुसरे येतील, असे जर हजार लोक आले तर इथं कामा करतील कोण? पोटा भरतील कोणाची? उपाशी राहील कोण? पोटभर खाईल कोण? याचा प्रश्न होईल.
मग याच्यावर तोडगा निघलाच पाहिजे. जर आम्ही स्थायिक आहेत, हा तीस वर्ष आम्ही कामा करतो, तर आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. ह्यो आमचा हक्क आहे, तर आम्हीच काम करणार इथं.
याच्यावर आता अ, पोलीस स्टेशनला काही प्रतिनिधी गेलेत का तुमचे?
हा, गेले.
मग ती चर्चा चालू आहे का?
हा, चालू आहे.
मग तिथे जर अ, तोडगा निघाला यावर, तर तुमचं जे आंदोलन आहे
हेच नाही आहे, परमिशन.
अभी हम लोग जस्ट बाहर निकले हैं, ठीक है, मेंटेनेंस का काम कंप्लीट कर
जर रेड्डी साहेब जर आले नाही, बोला इंचार्ज रेड्डी साहेब जर आले नाही, तर यांनी कसे आतमध्ये अलाव केले? आणि हे सांगता मी मेंटेनन्स वर आहे, मग कंपनीमध्ये अलाव कुणी केले यांना? मग सिक्युरिटीनी पण आहे याच्यामध्ये. नाही, आप बोलते हो तभी अलाव होएगा, कैसे होएगा अलाउ?
मेंटेनेंस हमारे अंदर का है,
मैं क्या बोल रहा हूँ, आप क्या बोल रहे हैं? रेड्डी साहब, इंचार्ज रेड्डी साहब नहीं आए.
तो रेड्डी सर का कुछ तो रहा रहा होगा ना.
जो अंदर चौदह आदमी है वो अंदर कैसे गया?
मेरा कोई परमिशन है, मेरा
तो रेड्डी सर का परमिशन है, भेजा होगा ना.
तुम नहीं छोड़ा है तो अंदर
आप लोग आए कैसे? परमिशन है ना, आए कैसे?
अरे कैसे आएगा?
भेजा नहीं तो आए कैसे?
ये कंपनी का सिक्योरिटी है ना, कंपनी का सिक्योरिटी सब क- इनका एक अ, अ, सुनते हैं और हम लोग को अनलीगली जो है उनको बा- अंदर भेजते हैं और लीगली हम लोग है.
तो बाहर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.